हे गाईज, सो आत्ताच आम्ही बाजारामधून आलेलो, पण आमचा पाय काही घरात टिकत नव्हता. सो आम्ही परत रेडी होऊन गेलो धबधब्यावर. तळे बाजाराला एक मस्त धबधबा आहे, तो आम्ही तिकडे गेलो. सो आम्ही परत आमचा टेम्पो काढला, सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांना टेम्पोमध्ये भरलं आणि आम्ही निघालो धबधब्यावर. सो तिकडचा व्ह्यू मी फक्त फोटोजमध्ये बघितला होता, पण मी आज प्रत्यक्षात बघितले. तुम्ही पण बघू शकता किती सुंदर धबधबा आहे हा, निसर्गाच्या एकदम मधोमध. सो आम्ही सगळ्यांनी भिजायचं ठरवलं. खूप सुंदर असा धबधबा होता हा, म्हणजे खूपच छान होता. पाणी पण एकदम क्लिअर होतं, काहीच प्रॉब्लेम नव्हता. सो आम्ही ठरवलं की आता भिजायचं इथे. सो आम्ही सगळे चाललो आहे, आमचे सगळे घरातले रेडी होते भिजायला. सो आम्ही सगळेच गेलो. तिथे खूप असे छोटे छोटे धबधबे पण होते, तुम्हाला जाता आता पण दिसतील असे छोटे छोटे धबधबे पण होते. सो बघा, तुम्ही बघू शकता किती छान व्ह्यू येतो आहे आणि गर्दी फारशी नव्हती, पण जसं जसं संध्याकाळ होत होती गर्दी पण वाढत होती. सो तुम्ही बघू शकता किती क्लिअर वॉटर आहे, एकदम निर्मळ पाणी आहे आणि खूप छान असा तो धबधबा मला वाटत होता खूप. आणि काही रिस्की पण नव्हता, जास्त खोल नव्हता. सो असं बुडण्याचं काहीच त्याच्यामध्ये नव्हतं. लहान मुलं पण मस्त एन्जॉय करत होते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सगळे लहान मुलं पण असे मस्त एन्जॉय करतायत. आम्ही सगळे गेलो तिथे, फोटोज काढले, व्हिडिओज काढले, खूप सारे फोटोज काढले तिकडे आणि खूप छान पाणी होतं, मस्त मज्जा येत होती. सो नंतर आम्ही ठरवलं की अजून थोडं एक्सप्लोअर करायचं. सो मी विचार केला की थोडं पाण्यामध्ये फोन टाकून बघूया काय आहे. सो हा मी माझा भावाने माझा फोन भावा पाण्यामध्ये टाकला. सो खूप छान असे मासे वगैरे दिसत होते. खूप म्हणजे खूपच छान असं हे दृश्य होतं. Then आम्ही पुढे ठरवलं की आता मी स्वतः पाण्यामध्ये जाणार. सो ते पण मी ट्राय केलं, पण माझ्याने काही जास्त वेळ अंडर वॉटर राहता येत नाही. सो तिकडून नंतर आम्ही परत थोडं भिजलो, थोडं एन्जॉय केलं. सगळे लोकांनी असं एन्जॉय केलं खूप. सगळे अक्षरशः सगळे लोकं भिजले, जे भिजणार नव्हते ते पण भिजले. सो आम्ही सगळ्यांनी नंतर तिकडून निघालो आम्ही थोड्या वेळात, पण निघायची कोणाची इच्छा नव्हती. तर बघा सगळे व्हिडिओमध्ये कसे हाय करतायत. थोडी मी ते वरच्या धबधब्यावर भिजली, जो छोटा धबधबा होता तिथे भिजलो. त्यानंतर आम्ही निघालो. सो आता आम्हाला पुढे जायचं होतं, पण त्याच्या अगोदर तुम्हाला मी एक व्ह्यू दाखवते. तो व्ह्यू बघा किती छान व्ह्यू होता हा. इथे आपण मी खूप सारे फोटोज, व्हिडिओज, खूप सारे फोटो काढलेत मी. त्यानंतर आम्ही निघालो. आम्हाला अजून एका ठिकाणी जायचं होतं, ते म्हणजे होतं बाळूमामाचं मंदिर. सो आमच्या गावात एक बाळूमामाचं मंदिर पण आहे, ते आम्हाला येता येता लागणार होतं. सो आम्ही ठरवलं की आम्ही तिकडे पण जाऊन येतो. तो हे बघा, हे आहे ते बाळूमामाचं मंदिर. खूप छान असं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर होतं. इथे मी आधी एकदा पण गेली होती, पण हे माझं सेकंड टाईम होतं. सो तिथे जास्त रेकॉर्डिंग अलाव नव्हती, त्यामुळे जास्त मी काही रेकॉर्ड नाही केले. सो तिकडे असं काहीतरी गोल गोल फिरायचं होतं, सात वेळा फिरायचं होतं. सो आम्ही ते पण केलं, थोडंफार मंदिर एक्सप्लोअर केलं. त्यानंतर मी घेतला टेम्पो चालवायला. नाही नाही, मग मी काही चालवत नव्हती, मी जस्ट ॲक्ट करत होती. सो त्यानंतर आम्ही टेम्पोमध्ये बसलो सगळेजणं आणि आम्ही निघालो आमच्या घरी जायला. सो नेक्स्ट आम्ही कुठे जातो आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. Bye, take.